नमस्कार मंडळी, मी स्नेहा the radiant woman या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतेय. सो मला यायला झालंय ऑफिसवरून उशीर आणि झटपट काय बनवू म्हणून आज मी ठरवलंय की सोयाबीनचा पुलाव बनवायचा आहे. चला तर मग बनवूया आज आपण सोयाबीनचा पुलाव. सो पुलाव बनवण्यासाठी मी खूप बेसिक सामान घेणार आहे जे घरात इझिली अवेलेबल होतं. मी इथे तांदूळ भिजत ठेवलेला आहे दोन वाटी आणि इथे मी सोया चंक्सला दहा मिनिटं पाण्यात भिजवून मग नंतर दह्यामध्ये मॅरिनेट केलंय. मॅरिनेट करताना मी यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि ह्याला पण जवळजवळ पंधरा मिनिटं झालेत. त्याच्यानंतर अजून एक मी गोष्ट ऍड करते, ती लाल मसूर डाळ, जी हेल्दी पण असते आणि आपला पुलाव थोडासा असा मिळून येईल, म्हणजे कोरडा वाटणार नाही कारण आपण इतर काहीच टाकत नाही आहोत त्यात. थोडीशी कोथिंबीर ही शेवटला यूज होणार आहे. आणि त्यानंतर दोन मोठे कांदे घेतलेत उभे चिरून, दोन टोमॅटो घेतलेत मीडियम आकाराचे. लाल तिखट मी ऑलरेडी ऍड केलंय त्याच्यामध्ये, पण लागलंच तर मी हे ऍड करणार आहे. वाटण आपण करणार आहोत हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं ह्याचं. हा तर आपण आता जे मी म्हणाले वाटण जे करून घेणार आहोत त्याचं तयारी. थोडंसं आलं, थोडा हिरवे मिरच्या घेतल्यात ह्या दोन, तिखट ऑलरेडी ऍड केलंय म्हणून. आणि ही कोथिंबीर रफली तोडून टाकायची आहे. हे असं मी वाटणची तयारी केली आहे. खूप बारीक वाटण नाही करायचंय, थोडंसं जाडसर असलं तरी चालतं पुलावसाठी. मला एकदा चेक करू द्या, थोडंसं अजून असलं पाहिजे. एक मिनिट, थोडंसं अजून वाटण झालं पाहिजे. मी थोडंसं ह्याला हलवते. मिरची खूप तिखट आहे. अजून फक्त एकदाच फिरवून घेते, एकदा ते दोनदा. वाटण झालंय. तर मी कुकरमध्ये बनवते डायरेक्ट. सो बघते आधी कुकर गरम झालाय का. नंतर बघा, फार बारीक वाटलेलं नाहीये, एकदम आबडधोबडच वाटलेलं आहे. पेस्ट केलेलीच नाहीये मी मुळात. कुकर तापलेला आहे, थोडं तेल.
तीन चमचे साधारण. तेल तापलंय, त्याच्यामध्ये तमालपत्र आवडीप्रमाणे, त्यानंतर थोडंसं जिरं, त्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते, आलं आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं फ्राय आपण करणार आहोत, म्हणजे भाजणार आहोत. याला लागलेलं सगळं घेऊया. तर आलं लसूण फ्राय झालंय बऱ्यापैकी, तर त्यात आपण उभा चिरलेला कांदा थोडा मऊ होऊन द्यायचा आहे, तोपर्यंत परतायचा आहे. ही एकदम झटपट रेसिपी आहे, पण छान लागते, तुम्ही पण ट्राय करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठून यायला लेट झालाय किंवा कुठे जायला लेट झालाय, ही झटपट टिफिन रेसिपी पण होऊ शकते. आणि ह्याचा प्रिपरेशन टाइम पण हार्डली दहा मिनिटाचा आहे. मिरची मस्त फ्राय होते, तशी ठसका देते. गॅस थोडा मीडियम केला.
चालू.
तर कांदा थोडा परतण्यासाठी लवकर थोडंसं मीठ ऍड करतेय. मीठ एकदम सांभाळून ऍड करायचंय, कारण ऑलरेडी मॅरिनेशन मध्ये मीठ आहे. ह्यात आपण आता मीठ ऍड करतोय आणि परत तांदूळ टाकल्यानंतर सुद्धा मीठ ऍड करणार आहोत. सो कांदा बऱ्यापैकी आपला परतला गेलाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करूया. दोन मीडियम साईजचे टोमॅटो, मी बारीक नाही चिरले मुद्दाम, कारण टोमॅटो थोडे मोठे असतील तर बरे.
तर थोडा वेळ मी झाकण ठेवते, जे टोमॅटो थोडा मॉइश्चर पकडेल आपलं. सोबतच मी इथे ना गरम पाणी करायला ठेवलंय, कारण pulav बनवत असताना वरून जे पाणी ऍड करतो ते थंड ऍड करू नये, कारण आपण जेवढे मसाले टाकतो थंड पाणी ऍड केल्यामुळे मसाल्यांची टेस्ट कमी होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून गरम पाणी जर तुम्ही ऍड करत असाल तर त्याची टेस्ट तीच शेवटपर्यंत लागते असं म्हटलं जातं. सो हे छोटे छोटे नुस्खे आहेत माझ्या मम्मीचे. सो सोयाबीनचं मी कधी असे फार प्रयोग केले नाहीयेत, पण बऱ्याच ठिकाणी सोयाबीनचे प्रयोग खूप होतात. म्हणजे सोया चाप, सोया चिली आणि सोयाबीनची भाजी स्पेशली माझी फेवरेट आहे. आणि आज मी I think दुसऱ्यांदा हा soyabean pulao बनवते, ते पण असं सहज मला सुचलं कारण लेट झाला होता ऑफिसवरून. सो तुम्ही सोयाबीनचे अजून काही वेगळे पदार्थ बनवता का, तर मला प्लीज नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सो आणि त्यातल्या त्यात ना छोटे सोया चंक्स असतील ना, हे एकदम क्यूट दिसतात बघा. आणि आता हे छान मॅरिनेट झालेले आहेत, मला म्हणजे त्याचा ते सुगंध येतोय मस्त. दह्यामध्ये त्याला सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत आणि ऑलमोस्ट त्याला वीस मिनिटं झाले असतील, कारण मी हे आधी भिजत ठेवले होते सोयाबीन. सो सोयाबीनचं मी कधी असे फार प्रयोग केले नाहीयेत, पण बऱ्याच ठिकाणी सोयाबीनचे प्रयोग खूप होतात. म्हणजे सोया चाप, सोया चिली आणि सोयाबीनची भाजी स्पेशली माझी फेवरेट आहे. आणि आज मी I think दुसऱ्यांदा हा soyabean pulao बनवते, ते पण असं सहज मला सुचलं कारण लेट झाला होता ऑफिसवरून. सो तुम्ही सोयाबीनचे अजून काही वेगळे पदार्थ बनवता का, तर मला प्लीज नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सो आणि त्यातल्या त्यात ना छोटे सोया चंक्स असतील ना, हे एकदम क्यूट दिसतात बघा. आणि आता हे छान मॅरिनेट झालेले आहेत, मला म्हणजे त्याचा ते सुगंध येतोय मस्त. दह्यामध्ये त्याला सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत आणि ऑलमोस्ट त्याला वीस मिनिटं झाले असतील, कारण मी हे आधी भिजत ठेवले होते. स्वतः टोमॅटोने छान मॉइश्चर पकडून त्याचं पाणी सोडलेलं आहे आणि तो मऊ सुद्धा झाला. आता मी ही भिजलेली लाल मसूरची डाळ टाकते. हिला सुद्धा भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता पटापट परतूनच घ्यायचंय फक्त सगळं टाकून दोन दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचंय. गॅस फास्ट करते मी थोडा, फक्त त्यातलं पाणी निघेपर्यंत मी परतणार आहे. माझं पाणी इथे गरम झालेलं आहे.
हे झालेलं आहे ऑलमोस्ट, माझा अर्धा मिनिट झालाय. तिला फार परतत नाही बसणार आहे मी, सोयाबीन बरोबर परतली जाईल. आता मी ऍड करते आपला मॅरिनेट केलेला सोयाबीन. जेवढं शक्य होईल तेवढं दह्यासोबतच घ्या. हा पण पटकन आपण परतून घ्यायचा. तिखट मी सफिशियंट टाकलेलं आहे, पण एकदा बघूया, वाटत असेल तिखट तर तिखट टाकूया. pulav मसाला पण मी मॅरिनेशन होताना टाकल्यामुळे त्याचा पण तो सुगंध येतोय, त्यामुळे त्याला गरज नाही वाटत आहे अजून लागेल. थोडंसं झाकण ठेवते मी एकाच मिनिटासाठी. हा, तुम्ही बघू शकता मस्त सोयाबीनला पाणी सुटलेलं आहे. चांगले मसाले परतून ना त्याचा एक सुगंध आला की आपण मग तांदूळ ऍड करू. तिखट एकदम थोडं ऍड करते मी, आमच्या बंधुराजांना थोडंसं तिखट लागतं. हे लाल तिखट विकतचं आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. तर हे छान भाजलेलं आहे आपला मसाला सोयाबीनचा. आता मी ह्यामध्ये ऍड करते अडीच वाटी जो मी तांदूळ धुवून भिजत ठेवलेला आहे, यातलं पाणी ड्रेन करते आणि फक्त तांदूळ टाकते, कारण पाणी आपण ऑलरेडी ठेवलेलं आहे. हा तांदूळ थोडा अजून माझ्याकडे वेळ असता तर ह्याच सोयाबीन पुलावला आपण छान स्मोकी फ्लेवर येण्यासाठी जर तुमच्या घरात कोळसा असेल तर त्याला तुम्ही कोळसा गरम करून गॅसवर साध्या याच्यात आणि ॲल्युमिनियम फॉईल किंवा स्टीलची लहान वाटी घेऊन ज्याच्यात तुम्ही मॅरिनेशन केलंय त्याच वाडग्यात मस्त तापलेला कोळसा ठेवून आणि त्यावर गरम तूप किंवा बटर किंवा तेल टाकून त्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवू शकता, जेणेकरून त्याला स्मोकी फ्लेवर येऊ शकतो. माझ्याकडे कोळसा नव्हता आणि वेळही नव्हता. स्वतः जो तांदूळ आपण टाकलाय मस्त मिक्स करून घेऊया. गॅस मी बारीकच ठेवलाय. आता इथे आपण ऍड करणार आहोत मीठ. मीठ अंदाजे तुमच्या चवीनुसार जेवढं तुम्हाला लागेल.
पुन्हा एकदा एक मिनिटासाठी झाकण बंद करून ठेवणार आहे. तोपर्यंत मी जी कोथिंबीर आपण धुवून ठेवलेली आहे ती इथे घेणार आहे कापण्यासाठी. माझ्याकडे प्लेट आहे ऑलरेडी. सो एक मिनिट अर्धा मिनिट जेवढा तुम्हाला वाटेल तेवढा राईस मिक्स होईपर्यंत. आणि आता ही जी मी कोथिंबीर आता कट केली आहे ती पण टाकते. पाणी टाकल्यानंतर कोथिंबीर टाकली तर ती फक्त वर तरंगते, म्हणून मी आधीच टाकते. आता पाणी टाकायची वेळ आली आहे. जनरली मी मोजूनच पाणी टाकते भातामध्ये. वाटी, ज्या वाटीने आपण भात घेतला आहे तीच वाटी घ्यायची आहे. गरम पाणी आहे, थोडं सांभाळून. आता अडीच वाटी जर मी तांदूळ घेतला असेल तर पाच वाटी पाणी घ्यायची, म्हणजे असं मला सांगितलं गेलंय. कारण जेवढा तुमचा भात असतो तेवढा दुप्पट तुमचं पाणी असलं पाहिजे, ज्याच्यामुळे भात फुलतो पण आणि छान शिजतो पण आणि चिकट होत नाही, मेन सुटसुटीत होतो. सो तर मी ह्या वाडग्यामध्ये पाणी टाकते ज्याच्यात तुम्ही मॅरिनेशन केलेलं, कारण तो मॅरिनेशनचा जो मसाला आहे तो त्याला अर्ध्यापेक्षा जास्त तोही आपण त्यानंतर दोन वाटी, अजून तीन वाट्या पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं. तिसरी वाटी मला टोप घ्यावा लागेल. हे पूर्ण पाच वाटी पाणी कुकरमध्ये गेलंय. एवढं होऊन म्हणजे एवढं ऍड करून पण तुम्हाला वाटतंय की पाणी कमी असेल तर तुम्ही उर्वरित पाणी टाकू शकता. हलवून घेऊया म्हणजे सगळे मसाले मिक्स होतील. असं वाटतंय पाणी कमी आहे, अगदी थोडंसं पाणी टाकते अजून पुन्हा त्याच वाडग्यामध्ये.
सो आता छान उकळी येईल आणि एक उकळी आल्यानंतर आपण झाकण लावूया. झाकण लावल्यानंतर डिपेंड्स कोणाचा कुकर कसा असतो. मोठा कुकर असेल तर तुम्हाला शिट्ट्या चार बास होतील, लहान कुकर असेल तर थोडं जास्त शिट्ट्या लागतील. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि थंड पण झालाय कुकर थोडा. तर आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया. सो आपला हा soyabean pulao म्हणजे झटपट soyabean pulao रेडी आहे. ह्याच्यासोबत तुम्ही दह्याची कोशिंबीर पण खाऊ शकता, सोबतीला पापड वगैरे तुम्हाला जे काही वाटेल, लोणचं, पापड, दही, कोशिंबीर काहीही खाऊ शकता. सो मला भूक लागली आणि हा मी मस्त खाणार आहे. या जेवायला. भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अजून अशा रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील का. तोपर्यंत बाय.